श्री अक्कलकोट स्वामी स्तुति स्तोत्र श्री गणेशाय नमः ओम गणेश मंगल मूर्ती तुझला की एक विनंती तू करोनी कृपा दृष्टी पाही मजकडे दयाळा तुझ करता प्रथम वंदन कारे जे हाती घेतले जान ते पूर्ण सहजे होय निर्विघ्न हे मी पामर जान तसे शारदा होता प्रसन्न

धर्म संस्थापन करण्या अवतार हे गीता वचन आठवणी दे वारुळ देहा भवती जमत एक महा थोरते वेळ येता प्रगटनाची कुऱ्हाड एका लाकूड तोड्याची पडली मोडली योग्याची भाव समाधी क्षणात लाकूड तोड्या आला का माने अपराध घाला पोटे स्वामी म्हणती तयाप्रति तू तर एक निमित्त पूर्व जन्मीचे पदरी पुण्य मनोनी तुला घडले दर्शन या अवतारी आमाला गुना तूच पहिला पाहणारा महादारण्य ते सोडुन काशी हरिद्वार पाहुन पवित्र गंगा स्नान करून आले देवल गावात तेत स्थापन निजपाद क्षालन ब्रह्महत्या पाप मोचन स्थानते हैदराबाद ते यवनपूर पुढे पाहिले ग्रामराजुर तेथे निवास केला थोर चंचल भारती मनोनी गोदावरीच्या चा तटा ुसारी त्यासे विरक्त चित्त सदा स्वामी सेवेत मागे पुढे दिन तया सर्प सर्परूपे सुवर्ण देत दैने त्याचे हरुनी समस्त केले कृपा तयावरी स्वामी येता अक्कलकोटास थांबले खंडोबा मंदिरात मोहमद रिसालदार तयास पाहता झाला प्रथम तो चिलिमीचे झाले निमित्त चमत्कार पाहिला अद्भुत तोबा तोबा त्याने म्हणता धरिले चरण स्वामींचे

असुद्या तुम्ही प्रपंचात परिचित्तात तो भगवंत ठेवावा अंतर साक्षी ठेवावा असा हा स्वामी बोध रोकडा भक्तीने तो भगवंत जोड विवेके ते उपाधी तोडा नका सुरू भजनास की स्वामींची शिकवण लोकासती पटे म्हणून सश्रद्धे ते धरती चरण शरणागत भावाने अनन्य भक्ती स्वामींवरी ठेवून जे पूजती खरी योगक्षमत्यांचा सर्व तोपरी चालविती ती मालोजींच्या मनी जागता ताजनी दत्त मनोनी तेच येऊनी उभे राहिले महाराजा तो पाहुनी चमत्कार मालोजी लीन चरणांवर करी भाव पूजा सुंदर सश्रद्ध मने स्वामींची स्वामी पदावर लीन राजा ऐसी झाली प्रजा आनंद झाला महाराजा सुखावले अंतरी जे जे आले स्वामी सशरण तयांचे केले उद्धरण कुणाचा गर्व दंभ हरण कुणा अनुभव प्रचेते विठ्ठल भक्त येता जवळी तयासी दिसे मूर्त सावळी स्वामी रूपात त्याने पाहिली मूर्ती विठू रायाची ब्रह्मपद मागत विंचू दिसले त्या स्वप्नात विंचुने मी नाही अलिप्त हेची सांगती ब्रह्मपदा शंकर रावांचे मरण चुकवले रावन्नाचे विष उतरवले मृत बालका जिवंत केले स्वामी समर्थ रायांनी पिठा बायती पाटलीना चाळीसांचे सांचे शिजवी अन्न ते चारशे लोका पुरवून बाविले की स्वामींनी जो मा यावरी विसंबला या सिद्ध करोनी बोला दाविती स्वामी स्वतः बाळाप्पानामे एक भक्त शुद्ध निर्मळ त्याचे चित्त तो सेवे करी होऊ निरत झाला श्री चरणाशी कानोय गावचे निमित्त स्वामी जेवती निज भक्ता अन्नपूर्णा भेटवली साक्षात अन्नप्रसाद रूपांनी चिंतपंत कुणी विष्णू भक्त तुलसी अर्पिते विष्णू प्रत पूजनी स्वामी दारात आले परम भाग्याने स्वामी समाननी नारायण केले त्यांनी भाव पूजन म्हणते स्वामी तव चरणाभावे नित्यपूजना भक्ताचा ओळखिला चरण हवे पूजेला पदचिन्ह उमटवून पाटाला गेले स्वामी राजते विष्णू स्वामी दोन्ही श्री स्वामीच वैकुंठ नायक हाच होता सांगावा भक्त पडता संकटात हाक ऐकोनी धाव घेत अति त्यांचे चित्त वात्सल्य भाव मातेचा लक्ष्मण कोळ्याचे गलबत बुडत असता सागरात स्वामींनीच देऊन हात गलबता सवेत्या तारिले अंध मालका देऊनी दृष्टी वेद चर्चा करवली बाय दृढ दृढनिष्ठा अशी कळावी ती सांगा मनी विकल्प जेव्हा आला एकाने तो प्रसाद त्यागिला दुजाने श्रद्धापूर्वक बक्षिला झाला धन लाभार्थी स्वामी सुत निमाल्यावरी कोण गादीचा अधिकारी आठवती मोरपाखरा काकूबाईचा पुत्र दुसरा दादा समन ती मोरपाखरा तुझ्या स्तव मोत्याचा चारा आहे पहा ठेवीला पादुका लावणी याचा श्री केला तो उत्तराधिकारी कृतीतून स्वामींनी बोधिले पुराणिका लागोनी गादी दगड एक मानुनी दाविली अवस्था योग्याची संता न पहावे तया अंतरंगीने जाणावे श्रेष्ठत्व ते जाणून घ्यावे जाणावे ती योग्यता सामान्यास धनाची तहान कोणा हवा मान सन्मान स्वामी समर्थास मात्र तहान खऱ्या भक्ती प्रेमाची चिमी नामे बालभक्त पित्यासवे दर्शनास येत तीच आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण करीत असे तिच्या हातचे पिण्या पाणी स्वामी आले तिच्या अंगणी पाणी पिऊने तांब्यात त्यांनी दिला ढकलून विहिरीत स्वामी म्हणती उडी मार तांब्या घेऊन ये बाहेर कृती चिमीने केली सत्वर भक्त वत्सल पाठीशी पोट शोळाने भक्त पिडला नवस स्वामी चरणी केला सोयीस्करपणे विसरला दिली अनुभव प्रचीती पेढ्याचे झाले ते निमित्त स्वामी काय बोध देत माणसे लबाड विसरतात गर्द सरता आम्हाचा भक्ती असावी ती चोख शुद्ध व्यवहार तो रोख ओळखा शब्दाचा रोख होता लीना भक्तांचे करती रक्षण पाठी राखा हो निया ज्याची भक्ती रे निष्काम त्याचा चालिवती योग स्वामी देती त्या विश्राम ऐशा भक्तानी जपना स्वामी समर्थ दत्तावतार पूर्ण ब्रह्मतेची परमेश्वर त्यांचा महिमा अपरंपारा मी काय पामरे वर शाली वाहन शके अठराशे ध्यान सवस्तरे खासे भौमवार चैत्र कृष्ण पक्षे केली अवतार समाप्ती लौकिक दृष्ट्या स्वामी समर्थ जरी का जा समाधीस्त तरी ते चैतन्य रूपात आहेत भरले चराचरी ज्या ज्या स्थळी जाई हे मन तेथ घडावे स्वामी दर्शन श्रद्धा पाटा वरी गोमटी मूर्ती बसवावी पूजना शुद्ध भक्ती जल घालून करावे पद पक्षालना भाळी चंदन टिळा लावून पुष्पमाला घाला गळा अहंकार धूप जाळावा प्रेमाने नैवेद्य भरवावा अनन्य भावे ओवाळावा देहस्वामी तुमची सेवा घडावी आधी व्याधी दूर सरावी लक्ष्मी ती घरी राहावी नारायणा ना तू जसवे तू तु हो बाप दूर करी रे संसार ताप पुण्य वाढो घटो पाप जन्मसार्थकी लागावा मूळ अज्ञानी आलो शरण तुमचे चरणी करावी जीव उद्धरणी बोधामृता पाजून या तव कृपेचा विंजन वारा सुख उदे दया सागरा ह्याची मागणे जगदोद्धारा तुझ्या पदी आमुचे तू पाठी राका होऊन करीबा आमचे संरक्षण आम्ही पाय लीन झालो अनाथ रक्षका आता श्री चरणी विनंती स्वीकारून ही स्तवन स्तुती कृपा करावी मज तुझी मागणे दातारा हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र करतील जे भक्त तयांचे पूर्वन मनोरथ करावे स्वामी कल्याण वेडी वाकुडी आमची सेवा स्वीकारून द्यावा मेवा तव कृपेचा स्वामी देवा हीच प्रार्थना करीतसे तुझे नाम निरंतर मुखी असावे सुंदर जेने हाची भवसागर जाऊ आम्ही तरोनिया नाम घेता स्वामी धामी सुख शांती रहा धामी हेच द्यावे वरदान अकलेचा करुणी कोट तुझ ठेवू रे हृदयात चित्तरमो अनुसंधानात तुझ्या भवतारका तव नामाची लागता गोडी तुटे जन्म मरण बेडी सुटती बारे असंख्य कोडी कृथार्थ होई जीवन गोविंद तनय हात जोडून सांगतसे कृपादान स्तोत्र घ्यावे मान्य करून चरण सेवा स्वीकारा इते श्री स्वामी समर्था पर अवधूत चिंतना श्री दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय